मी दिसत.
इथंच उभं राहायचं वहिनी हा, दोन मिनिटं.
हा.
इथंच हा.
हा. हा.
Happy birthday.
Wow,
Happy birthday to you.
thank you, thank you, thank you so much.
Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday.
Happy birthday to you.
धन्यवाद, thank you. आणि माझा बर्थडे इतका स्पेशल केल्याबद्दल thank you so much. मला आई सोबत तुम्ही रात्री अं, घेऊन गेलात, सो माझ्यासाठी ती खूप महत्व महत्वाची गोष्ट होती. आणि ताईने तर मला, मीना ताईनं बस विषय संपला आता. लय भारी बर्थडे झालेला आहे माझा. हात करा पुढे.
बापा, क्या बात है.
बापरे, ही अंगठी माझ्याजवळ माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत राहील.
हाँ.
सो मला ही खूप छान अशी चांदीची अंगठी मिळालेली आहे. So thank you. लग्नानंतरचा माझा हा पहिला वाढदिवस होता जो माझ्या सासरी सेलिब्रेट झालेला आहे. आम्ही आईला खूप मिस करतोय, म्हणजे माझ्या सासूबाईंना खूप मिस करतोय आम्ही. सो लवकरच आम्ही अ, सगळेजण अ, एकत्र येणार आहोत. आई सध्या अ, तिकडे आहेत भोपाळला, पण त्या लवकरच आमच्यासोबत येतील. सो thank you आणि लव यू. आणि सगळे मिळून अं, प्रकाशचा बर्थडे आपण आई, मी, पप्पा आपण सगळेजण मिळून सेलिब्रेट करणार आहोत. तर अ, खूप भारी असं सेलिब्रेशन ताईनी केलेलं आहे. तुम्ही बघितलं तरी खूप छान डेकोरेट केलेली आहे. आणि ताईंची ओळख तुम्हाला आहे, माझ्या नणंद आहे त्या, म्हणजे नणंदपेक्षा आम्ही जास्त मैत्रिणीच आहोत. सो खूप भारी ताई, मला खूप छान वाटतंय. आणि thank you so much Prakash की तुमच्यामुळं मला इतकी भारी फॅमिली मिळालेली. So love you and thank you.
Thank you so much मीनाताई आणि खूप अविस्मरणीय असा वाढदिवस झाला. Thank you प्रकाश आणि thank you Wagh family.